जय. श्री गणेशाय नमः. श्री सीतारामचंद्राय नमः. वीरावानरणी थोर झाली चोट धरणी राक्षसनी माले रणी रथ चक्रोशनी संयत.
प्रभू रामचंद्र भगवान गोपाळ बाबा महाराज.
भगवान की जय. बाबा महाराज की जय.
असो, सर्व राक्षसाचं आणि त्या ठिकाणी वानराचं रामाच्या समोर आणि राव रावणाच्या समोर असंही घनघोर युद्ध झालं. दोघांनी एकामेकाला असताना त्या ठिकाणी ती जशी शिंडी फिरू फिरू आपटिले तसे आपटिले आणि पुढे असताना काय घडलं ते ऐका.
सैन्य निमाल्या परमिता स्व गजरत संयत रणक धर्म झाला तेत पूर्व वाहत रुधिरचा.
वा, रावणाचंही सैन्य राक्षसाचं अपार मित असताना त्या ठिकाणी कामी आलं. वानरही असणारे काही त्या ठिकाणी बरेच असणारे मृत्युमुखी पडले, पण ते रामाचं नाव घेऊन पुन्हा उठले. पण चिखलाचं असताना त्या ठिकाणी मोठं डेराची डेरा झाला तिथं.
मज पाहता निचर्थ रुधिर नव्हे ते परममृत हो त्या माझी जे लोटत जिंडे नित्य विक्त सव्य होती.
आणि जे जे त्या युद्धभूमीमध्ये मरत होते ते असणारे सगळे असणारे पूर्ण ब्रह्म होत होते, रामाच्या रूपात असताना मिळून जात होते. जे मरत होते ते तरत होते. कोणी असताना त्या ठिकाणी
मोक्षाच्या यासी जाण वीर बळ्याची देती प्राण रणी वळाला रघुनंदन निशाचरण उदरिले.
जेवढे राक्षस होते केवढे असणारे त्या ठिकाणी प्रत्येकाला वाटत होतं कुठं जातात आणि कोणते असताना पदाला जातात, पण रामाच्या चरणाला वैकुंठच धामाला हे रामाच्या पुढं बरेच राक्षस गेले.
बहुसार सैन्य मरत क्रोध आला लंकानाथ रंती केवळ रघुनाथ साठोपत चालिला.
ज्यावेळेस राक्षस जे जातात ते मारू लागले, जे जातात ते मारू लागले, हे रावणानं पाहिलं आणि पाहिल्यावर कर कर दात खात राजा रावण हातामध्ये धनुष्यबाण घेऊन युद्धामध्ये समोर उभा राहिला. रामा,
जेवी पतंग दीपावरी जर जेवी केसरी वरी हो देवी आवेशे दश श्री श्रीरामावर चालिला.
राजा रावणाला आपले राक्षस मेलेले पाहून जसा सिंहावर एखादा कोल्हा धावावा तशा प्रकारे असताना हे राक्षस आणि रावण स्वतः असताना त्या ठिकाणी रामाच्या दिशेनं जसा पतंग असताना दीपावर असताना झडप घालावा आणि तरपडून मारावा तशा प्रकारे राजा रावण त्या ठिकाणी असताना धावून रामावर जाऊ लागला.